हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मर म मनापासून सर्वांचं, गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप माझ्या गोडताईंना, मैत्रिणींना, छोट्यांना, मोठ्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा महाशिवरात्रीचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जावो हेच देवाचरणी प्रार्थना. तर मी आज माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आता सगळं देव वगैरे घासून घुसून मस्त पूजा केलेली आहे. आणि दे दारात रांगोळी वगैरे, दिवे वगैरे लावून मी मस्त पूजा, माझी पूजापाठ झालेली आहे माझी. तर बघू शकताय तुम्ही. आणि जे मी एका व्हिडिओमध्ये टाकला होता जे माळसाचा आणि बानूचा ब्लाऊज, तर ते काय फिटिंगला बसला नव्हता वाटतं, तर त्यांनी परत आता माझ्याकडे घेऊन आल्या. त्यांनी असं शेफ्टी पिन वगैरे लावून त्यांनी घातल्या होत्या. तर त्यांनी मला परत माझ्याकडं देवी, पूर्ण देवीची मूर्तीसहितच माझ्याकडे त्यांनी पाठवलेली आहे. तर तर ते मी फिटिंग करून, बरोबर फिटिंग करून त्यांना व्यवस्थित मी घालून पाठवलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी केलेलाच आहे, तर पुढं जाऊन तुम्ही नक्कीच बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तर ब्लाऊज वगैरे मी माळसाला आणि बानूला कसा घातलेला आहे ते फिटिंग करून, तर तर मी नक्कीच बघा. घागरा आणि घागरा आणि ब्लाऊज मी शिवलेला होता त्यांचा. तर त्यांनी घागरा वगैरे काही घेऊन आल्या नाहीत, फक्त ब्लाऊज फिटिंगसाठी त्यांनी मूर्तीसहितच माझ्या घरी पाठवलेल्या होत्या. तर खूप छान मस्त वाटलं, छान वाटलं. आजचा दिवस खूपच छान आहे. सर्वांना पण कसा दिवस कसा वाटतोय ते पण नक्कीच सांगा. तर चला आपण बघूया, माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, आपण मी दाखवते तुम्हाला थोडक्यात थोडंसं साध्या सोप्या पद्धतीत. तर हे बघा, साध्या आणि सोप्या सा पद्धतीत, सिंपल पद्धतीमध्ये माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि इथं देव वगैरे मी घासून घेतलेले आहेत, कारण खूप छोटंसं मंदिर आहे, जास्त मोठा मंदिर नाही आहे आपला आणि छोटाच मंदिर आहे. असं मस्तपैकी आपली पूजा वगैरे झालेली आहे. आणि फुलं वगैरे आणायला सांगितलं होतं मुलांना, काही मुलांचं टाईम झाला होता, त्यांनी गेलेच नाहीत फुलं वगैरे आणायला. आणि आज आमचा हारवाला काही आलाच नाही. आज बुधवारचा तो शक्यतो येतच नाही आहे, असंच डेली रोज येत असतो, पण आज बुधवारचा बुधवार आहे म्हणून आला नाही येतो, नाहीतर हार वगैरे आम्ही घेत असतो. तर इथं सगळ्या फोटो वगैरे मी लावू मंदिराच्या बाजूलाच सगळे फोटो आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांची, तुळजाभवानीची आणि श्री खंडेरायाची पण आहे. आणि इथं बाजूला आपलं सत्यनारायणची पण आहे. तर चला तर मग बघूया आपण उंबऱ्याची पूजा आपल्या दरवाजाच्या. तर ह्या अशा पद्धतीत दरवाजाच्या उंबऱ्याची पूजा खूप मस्त सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीमध्ये अशी जरी केलो तुम्ही तरी खूप छान प्रसंग वाटतं घरामध्ये, भारी वाटतं. आणि हे डबल डबल काय दाखवते असं तुम्हाला गैरसमज होत असेल तर सेम पद्धतीचे माझे दोन दरवाजे आहेत, त्या दोन्ही दरवाजात मी पूजा केलेली आहे. तुम्ही नोटीस करून थोडंसं बारीकीनं बघितलं तर तुम्हा तुमच्या लक्षात येईल. तर माझे दोन दरवाजे सेम पद्धतीचे आहेत आणि मी सेम पद्धतीनंच रांगोळी पण स्वस्तिकची जशी तशी काढली आणि दिवे पण जसे तसेच लावलेले आहेत. आणि फुलं वगैरे असलं असते ना अजून तर खूपच छान वाटलं असतं. तर आता काय करणार, आता सिटीमध्ये तर फुलं भेटत नाही तर तुम्हाला शक्यतो माहितीच आहे. तर चला मग बघूया आपण इथं माळसाचा ब्लाऊज. तर हे बघा इथं माळसा आहे, माळसा आणि बानू जे मी ब्लाऊज शिवले शिवले असा बघा, माळसाचा आणि बानूचा मी असा ब्लाऊज शिवलेला आहे, एकदम साधा सिंपल यांच्या मापाचा मस्त. आणि दोन आहेत माळसा आणि बानू, तर ह्याच्या जोडीची त्यांनी घरी ठेवल्यात, कारण ह्याच्या मापाचा हा ब्लाऊज शिवायचा होता. घागरा शिवलाय मी, तर त्यांनी असे घागरा शिवला तर घागरा घरी ठेवल्यात आणि फक्त ब्लाऊज माप मा मापाचा करायचा होता. शिवला होता मा ब्लाऊज, पण फिटिंग करायचं होता, असं यांना वेर करून यांना असं देवीला असं घालून वेर करून फिटिंग करायचं होतं, म्हणून त्यांनी अशा पद्धतीत ही साडी तिला गुंडाळून दिल्या. तर खूप छान आहे. आणि ह्याच्यावरती हिचा चेहरा जे आहे ना, तर ह्याचा चेहरा ब याच्यावरती त्यांनी असं सोन्याचा, सॉरी सोन्याचा नाही वाटतं, पितळाचा मुकोटा जे असताना असतो ना असं, तर ह्याच्यावरती ठेवून ह्याचा मस्तपैकी साज करतात. तर मी ह्या बघा माणसाचा मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर बानू आहे घरी, खूप छान ब्लाऊज मस्त साधा सिंपलच आहे, एकदम छोटासा, खूप भारी वाटते मस्त, कसलं भारी साडी, नवीन साडी आहे ही, छान. हाताला वगैरे मस्त बांगड्या, हिरव्यागार बांगड्या आहेत. कसा वाटतोय ब्लाऊज, छान आहे का? पहिला शिवला होता मी हे, पण त्यांनी असं फिटिंग करायसाठी दिले, याच्या खाली घागरे येतं, त्यांनी असं साडी गुंडाळून दिले मस्त खाली, भारी वाटते ना. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी काल एक ब्लाऊज अशा पद्धतीत मी स्टिच केलेला आहे, कारण हे आजच्या महाशिवरात्रीच्या दिवसासाठी घालण्यासा वेअर करण्यासाठी ब्लाऊज आला होता. छोट्याशा एका मुलीचा आहे, छोट्याशा म्हणजे मोठीच मुलगी आहे पण थोडीशी हाईट कमी आहे तिला. तर त्यांनी सांगितलं होतं कसं तुमच्या पद्धतीत शिवायचं तसं शिवा. तर मी इथं बटरफ्लाय वगैरे लावून आणि इथं जास्त थोडेसे कपडा उरला होता आपला, तर त्याचे लटकन वगैरे अशा पद्धतीचं जास्त लावले. आणि थ्री फोर स्लीवचा ब्लाऊज आहे आणि मी गोल राऊंड गोल गोलच गळा एकदम साधा सिंपल काढलेला आहे ब्लाऊजचा आणि ह्या अशा पद्धतीचं मी तिला लावलेले आहे. आणि स्लीव्ज पण थ्री फोर आहेत आणि तिला असा खूप आवडला ब्लाऊज, ती बघून गेली म्हणजे आता सकाळी येते घालायला, रात्री बघून गेलेली आहे ते, तर सकाळी येते म्हण येते म्हणून सांगून गेली ते, तर येईलच तो उद्या उद्या घेण्यासाठी, तिला उद्याच घालायचं आहे. आणि गळ्याला वगैरे लेस वगैरे मी नाजूक थोडीशी लावलेली आहे गोल्डन कलरची. आणि इथं प्रिन्स कट ब्लाऊज आहे अशा पद्धतीचा, खूप छान मस्त आहे. तिला पहिलं एकदा मी शिवून दिला होता बिना मापाचा, तिचं मार्जिन न घेता मी तिला शिवून दिला होता, तर खूप छान बसला होता. तर परत हे दुसरा ब्लाऊज माझ्याकडे तिने घेऊन आलेला आहे. आणि साधी सिंपल साडी एकदम मस्त प्लेन साडी आहे, जी आता सध्याच्या ट्रेंडमध्ये चाललेली साडी तीच साडी आहे. खूप छान कलर कॉम्बिनेशन पण आहे आणि ते खूप भारीच दिसणार आहे. आणि जे स्लीव्ज बघा किती एम्ब्रॉयडरीचे मस्त भरलेले आहेत अशा पद्धतीचे. तर ब्लाऊज वगैरे आणि माझी देवपूजा आणि माणसाचा ब्लाऊज हे कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.